आणि mahavikas आघाडीतील जागा वाटपासंदर्भात सोमवारी चर्चा होईल. या बैठकीला तीनही पक्षांचे नेते उपस्थित राहतील. मेरिटवर जागा वाटप केलं जाणार आहे, अशी माहिती mahavikas आघाडीतल्या वरिष्ठ नेत्यांनी दिली आहे. ही बैठक नियोजित आहे. mahavikas आघाडीमधले तीनही पक्ष, उद्धव ठाकरे यांचा शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि काँग्रेस या तीनही पक्षांची ही महत्त्वाची बैठक असेल. विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीनं जागा वाटपावर या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. या अगोदर सुद्धा काही बैठका झालेल्या आहेत सगळ्या प्रमुख नेत्यांच्या एकत्रितपणे आणि आता महाराष्ट्रात कोणकोणत्या जागा, किती जागा कुणाला द्यायच्या यावरून ही चर्चा होणार आहे. मुंबईमधल्या ट्रायडंटमध्ये या चर्चेचं आयोजन करण्यात आलंय. mahavikas आघाडीचे सगळे प्रमुख नेते या बैठकीला उपस्थित राहण्याची शक्यता आहे. उद्धव ठाकरे, शरद पवार आणि त्याचप्रमाणे काँग्रेसचे बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण, नाना पटोले हे नेते या बैठकीला उपस्थित राहतील अशी माहिती मिळते.